भाऊ, आज शनिवार आहे. शनिवार हा हनुमानजीचा दिवस मानला जाते. आज जर पाहिलं तर एक खूप मोठं वादळ आलं होतं आणि त्या वादळामध्ये अ, नवनीत राणा यांचं मुख्य प्रचार कार्यालय जे आहे ते उडून गेलेलं आहे. कसं पाहताय सगळं?
नाही, हा, हनुमानजीचा विटंबनच झाला आहे ना. मंदिरात होणारी चालिसा रस्त्यावर म्हणण्याचे दिवस आले. बाळासाहेबाच्या मातोश्रीवर ज्यांनी अख्ख्या देशाला हिंदुत्व सांगितलं त्यांचेच फोटो लावते आता ते. बाळासाहेब मातोश्री म्हणजे बाळासाहेब हे समीकरण आहे, पुऱ्या देशाला माहीत आहे. आणि तिथं आपण पाहतोय का अशा पद्धतीचं हनुमान चालिसा म्हणून मला वाटते अवमान झालेला आहे आणि हनुमानजीनं आज प्रसाद दिलेला आहे त्यांचा.